नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राज्यातील विधानसभा निवडणुकांचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असल्याने राज्यभरात दिग्गजांच्या सभांचा धडाका सुरू आहे. एकीकडे राजकीय वर्तुळात प्रचार जोर धरत असतानाच मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा डावपेच आखायला सुरुवात केली आहे. नुकताच मनोज जरांगे पाटील यांनी राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांच्या येवला मतदारसंघाचा दौरा केला. यावेळी जरांगे पाटील यांनी सत्ता स्थापन झाल्यानंतर पुन्हा आरक्षणाचा लढा सुरू करणार असल्याची घोषणाही केली आहे. ही सांत्वनपर भेट आहे, पण जाताना आता रस्त्यात गावे आहेत ते बाजूला सारू का? मी कोणाला पाडा हे सांगायला आलो नाही, मात्र मराठा समाजाला विरोध करणाऱ्याला पाडा. यानंतर आता कोणी पडत असेल तर त्यात माझा काय दोष? येवल्यात विशेष काही नाही. येवला काही राज्याच्या बाहेर नाही. माझे पोटात एक आणि ओठात एक असं काही नाही. मी ठरवले तर डायरेक्ट कार्यक्रम करतो, असा थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. या दौऱ्यादरम्यान अंदरसूल येथे मनोज जरांगे पाटील यांचे मराठा बांधवांनी मोठ्या जल्लोषात स्वागत केले. या जनसमुदायाला संबोधित करताना जरांगेंनी मोठी घोषणा केली आहे. सरकार स्थापन केल्यानंतर तारीख ठरवू, सरकार स्थापन करू द्या, मज्जा करू द्या. मग त्यांच्यासमोर मी मोठा राक्षस आहेच. आरक्षण घ्यायचं आहे. माझा जीव आरक्षणात आहे. खूप शरीराच्या वेदना आहेत. मी थोड्या दिवसांचा पाहुणा आहे, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत. जरांगेंच्या या विधानानंतर जनसमुदाय स्तब्ध झाल्याचे पाहायला मिळालं होतं. मात्र त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे.